राहणार आहे.
अगदी तुम्ही आता कॉम्प्लिमेंट म्हणालात, म्हणजे एकमेकांना पूरक असणार आहेत. अगदी म्हणजे त्या उद्योगांना जोडणारी बाजारपेठ सुद्धा या माध्यमातून, या धोरणाच्या माध्यमातून मिळू शकेल, नाही का सर? आता महाराष्ट्राच्या संदर्भात बोलायचं झालं तर बांबूचं उत्पादन आणि क्षेत्रीय वितरण कसं आहे महाराष्ट्रातलं, म्हणजे कोणते जिल्हे अग्रस्थानी आहेत? महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये बांबूचं उत्पादन, बांबूची लागवड, बांबूचं पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं?
हा जो धोरण आहे हा धोरण पूर्ण राज्यामध्ये अंमल होणार आहे.
बरोबर.
आता आपण मागील पाच सहा वर्षाच्या आकडे बघितलं तर काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बॅम्बूच्या प्लांटेशन्स झालेलं आहे.
हं.
शेतकरी ते समोर येऊन लागवडीमध्ये ते सहयोगी झाले आणि काही जिल्ह्यांमध्ये आता शेतकरी जुडत आहे.
बरोबर. हं.
म्हणजे एकंदर बघितलं तर आपल्याला प्रत्येक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांमध्ये उत्साह आपल्याला दिसायला लागलेला आहे.
हं. हं. हं, हं.
आता आपल्याकडे ऑनलाईन पोर्टल्स आहेत, त्याच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना माहिती देतो आणि ते ऑनलाईन पद्धतीने ऍप्लिकेशन रजिस्टर करतात आणि त्यामुळे जे योजनांची जे प्रचार, प्रसिद्धी आणि जागेवर इम्प्लिमेंटेशन होणे याच्यामध्ये एक मदत निर्माण झालेली आहे.
बरोबर. हं. हं, हं. बरोबर. साधारण.